करवीर तालुक्यातील खुपिरे इथं विधानसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी दोन गटात वादावादी झाली होती. त्यानंतर मतदान केंद्राबाहेर खुर्च्या आणि गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी सरदार बंगे, गौतम पाटील यांच्यासह 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय. मात्र विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर हल्ला केला असं असताना पोलिसांनी पक्षपातीपणा करत आपल्यावरच चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल केल्याचा आरोप बंगे यांनी केला आहे. करवीर तालुक्यातील खुपिरे गावामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान झालं. या दरम्यान चंद्रदीप नरके समर्थक आणि राहुल पाटील समर्थकांमध्ये वादावादी झाली. त्यावेळी मतदान केंद्राबाहेरील खुर्च्या आणि काही वाहनांची तोडफोडही करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी गुरुवारी सरदार बंगे, गौतम पाटील यांच्यासह 7 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. मात्र विरोधी गटातील संजय पाटील, संग्राम पाटील, संकेत गुरवसह अन्य कार्यकर्त्यांनी जाणून बुजून आपल्यावर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सरदार बंगे यांनी केला आहे. तसंच मतदान केंद्राबाहेरील तोडफोड पोलिसांकडूनच झाल्याचा दावाही बंगे यांनी केला आहे. या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्डिंग तपासावं आणि हल्ले करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सरदार बंगे यांच्यासह कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.